नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पंचवीस जुलै पासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि बावीस ऑगस्ट ऑगस्टला shravan mahina जो आहे तर तो संपणार देखील आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ असल्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये देवाधिदेव महादेवांची सेवा उपासना केली जाते आणि हा संपूर्ण shravan mahina देवाधिदेव महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये देवाधिदेव महादेव आपल्या सासरी येतात, म्हणजेच काय तर ते पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून या महिन्यामध्ये देवाधिदेव महादेवांची आपण जी काय सेवा उपासना करतो, व्रत करतो किंवा जे काही उपाय करतो तर त्याचं शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चित प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावी असा सेवा किंवा उपाय तुम्हाला सांगणार आहे. आता shravan mahina संपण्या अगोदर तुम्हाला नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलायचं आहे फक्त दोन शब्द. हे दोन शब्द बोलताच फक्त एक दिवसामध्ये तुमची इच्छापूर्ती होईल, तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही आणि उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल, तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होतील. तर असे कोणते दोन शब्द तुम्हाला नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलायचे आहे आणि कोणत्या कानात बोलायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला shravan mahina संपण्याच्या अगोदरच करायचा आहे, कारण बारा ऑग ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहे आणि म्हणजे श्रावण महिन्याची अमावस्या आहे. या श्राव दिवशी श्रावण महिन्याचा शेवट अस शेवट असतो आणि म्हणूनच आपल्याला बावीस ऑगस्टच्या अगोदरच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता शिव मंदिरामध्ये जाऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही बावीस ऑगस्टच्या अगोदर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता, कारण हा संपूर्ण महिना देवाधिदेव महादेवांना समर्पित मानला जातो आणि शिवतत्व या महिन्यामध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. परंतु जर सोमवारच्या दिवशी तुम्हाला जर हा उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून दोन श्रावण सोमवार अजून बाकी आहेत तर या दोन्हीही श्रावण सोमवारी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता, कारण सोमवार हा देवाधिदेव महादेवांना समर्पित असणारा दिवस मानला जातो आणि या दिवशी आपण हा उपाय जर केला तर या उपायांचं आपल्याला खूप पटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अतिशय खूप महत्त्व आहे. विविध सणांचा हा महिना आहे. याशिवाय या महिन्यात शिवाची पूजा केली जाते, उपासना केली जाते, अत्यंत फलदायी ठरत असते. आपल्या हिंदू धर्मात भगवान शिवाचे भगवान शिवाचे वाहन नंदी याला देखील आपण खूप महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या हिंदू धर्मात देवाधिदेव महादेवांचे वाहन नंदी महाराज आहे आणि यांना देखील आपण खूप महत्त्वाचं स्थान देत असतो. शिव मंदिरात प्रवेश करता सर्वात आधी नंदी महाराजांचं दर्शन घेतलं जातं. आपल्याला नंदी महाराजांची मूर्ती जी आहे तर ती भगवान देवाधिदेव महादेवांकडे तोंड करून बसलेली आपल्याला दिसत असते. असे एकही देवाधिदेव महादेवांचं मंदिर नाही की तिथे ना नंदी महाराजांची मूर्ती नाही. नंदी हा शिवाचा आवडता भक्त आहे. शिवाच्या सेवेसाठी तो सदैव तत्पर असतो, म्हणून शिवाच्या द्वारपालाचे सेवक म्हणून नंदी शिवाची सेवा करतात. आणि जर आपण श्रावण महिन्यात नंदी महाराजांच्या कानात एखादी इच्छा जर सांगितली तर ती ब थेट भगवान देवाधिदेव महादेवांपर्यंत पोहोचत असते असं सुद्धा मानलं जातं. परंतु ही इच्छा बोलत असताना सुद्धा असा एक शब्द आहे जो शब्द म्हटल्यानंतरच आपली इच्छा व्यक्त करावी तरच ती इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जातं. कारण नंदी महाराज हे भगवान शंकराचे भक्त आहेत. त्यांचे वाहन असल्या असल्यामुळे भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो नंदी महाराजांना. भगवान देवाधिदेव महादेवांचे नंदीवरती अपार प्रेम आहे. त्यांची जे ते सर्व काही ऐकतात, त्यामुळे शिवाच्या पूजेमध्ये नंदीला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भगवान शिवाने त्याला वरदान दिलं आहे की जो कोणी तुझ्या कानात आपली इच्छा सांगेल त्याची इच्छा भगवान शिव नक्कीच पूर्ण करतील. आणि म्हणूनच पौराणिक कथामध्ये असे वर्णन केले गेले आहे की त्यामुळे आजही भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली इच्छा जी आहे तर ती सांगत असतात. कारण भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, आता इच्छा प्रत्येकाच्या मनामध्ये छोटी मोठी इच्छा असतेच, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, आपली व्हावी असं आपल्याला वाटत असतं. आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण किती कितीतरी धडपड करत सुद्धा असतो, कष्ट करत असतो, परंतु प्रत्येक वेळी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळतेच असं असं होत नाही. परंतु ज्यावेळी विशेष तिथीवरती आपण आपल्या कष्टासोबत आणि मेहनतीसोबत काही उपाय करतो त्यावेळी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळतेच मिळते. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतातच होतात. आणि म्हणून जर तुमची एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा आपल्या कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, क-, कर्जमुक्ती हो होण्याबद्दल असेल, शत्रू ब-, शत्रू नष्ट होण्याबद्दल असेल, जी काही तुमची कुठली इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासा-, पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमची सर्व अडकलेली कामं, रखडलेली कामं जी आहेत तर ती पूर्ण होतील. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि सर्व मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होते. या सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर त्या तुमच्या मनासारख्या घडू लागतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल आणि गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. आता गाईचं दूध तुमच्याकडे जर नसेल तर मग तुम्ही म्हशीचंही टाकू शकता. यामुळे काय होतं तर आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होत असतो आणि ज्यावेळी आपलं शरीर हे पवित्र असतं त्यानंतर आपण जे काही उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. अ, या त्या उपायाचा आपल्याला निश्चित फळ जे आहे तर ते मिळत असतं. आपलं मन पहिलं शुद्ध असायला हवं आणि त्यानंतर उपाय करावा. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवी देवतांची नित्य पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला घरातील वातावरण मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका लोटा एक लोटा भरून घ्यायचा आहे. एका लोट्यामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी भरायचं आहे. आता तुम्ही लोटा कोणताही घेऊ शकता, जसं की पितळेचा, तांब्याचा, स्टीलचा. आता पाणी भरायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचंच कच्चं दूध टाकायचं आहे. त्यानंतर दोन बेलाची पानं टाकायची आहे, पांढरी फुलं, अक्षदा, त्याचबरोबर दोन अगरबत्ती तुम्हाला सोबत घ्यायची आहे, धूप घ्यायचा आहे आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला देवाधिदेव महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जाताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की न चप्पल घालता तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे, कारण चप्पल जी असते तर ती जनावरांच्या चामड्यापासून बनवलेली असते, त्यामध्ये नकारात्मकता असते, त्यामुळे चुकूनही चप्पल तुम्ही घालायची नाही. अनवाणी पावलांनी तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीची तुम्हाला पूजा विधिवत करायची आहे. शिवलिंगावरती हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि पा-, पान फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप तुम्हाला शिवलिंगावरून ओवाळून घ्यायचं आहे आणि नंदी महाराजांचं सुद्धा तुम्हाला पूजन करायचं आहे. त्यांना सुद्धा धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि तिथेही अगरबत्ती लावून द्यायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला देवाधिदेव महादेवांची देवांना तुमची जी काय इच्छा मनोकामना आहे तर ती सांगायची आहे आणि मंदिराच्या बाहेर येऊन तुम्हाला नंदी महाराजांच्या कानामध्ये जी तुम्ही इच्छा भगवान देवाधिदेव महादेवांसमोर देवांना सांगितलेली आहे तर तीच इच्छा तुम्हाला नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगायची आहे. तर नंदीचा जो डावा कान असतो तर त्या डाव्या कानामध्ये आपली इच्छा जी काय असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. इच्छा फक्त एकच घ्यायची आहे, कारण डाव्या कानामध्ये इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचं मानलं जातं. आता ज्यावेळी तुम्ही इच्छा सांगणार आहे त्यावेळी तुम तुम्हाला तुमची इच्छा बोलण्यापूर्वी ओम हा शब्द म्हणायचा आहे आणि यानंतर तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जेव्हा तुम्ही ओम हा शब्द बोलून तुमची इच्छा व्यक्त करता त्यावेळी ती इच्छा भगवान देवाधिदेव महादेवांपर्यंत लवकर पोहोचत असते असं सुद्धा मानलं जातं. नंदी महाराजांच्या कानात इच्छा सांगताना जे काही आपण बोलणार आहोत तर ते इतर कुणालाही ऐकता का ऐकू जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि अगदी हळूच आपल्याला स्पष्टपणे सांगायचं आहे. आपली इच्छा सांगताना आपले होठ दोन्ही हाताने लपवायचे आहेत, जेणेकरून इतर कुणीही इच्छा सांगताना पाहू शकणार नाही. परंतु ही इच्छा व्यक्त करताना कुणाचेही नुकसान होईल, कुणाबद्दल वाईट चिंतने अशी इच्छा मागू नये. तसेच इच्छा मागताना चुकीचं वागू नये. नंदी महाराजांच्या कानाबद्दल वाईट कानामध्ये वाईट साईड बोलू नये. आपली इच्छा सांगून झाल्यानंतर नंदी महाराज आपली इच्छा पूर्ण करा असं तुम्हाला नंदी महाराज माझी इच्छा पूर्ण करा असं तुम्हाला म्हणायचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एका वेळी तीन चार इच्छा सांगत असतो, परंतु हे अतिशय चुकीची पद्धत आहे. एका वेळी एकच इच्छा सांगून हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संपवायचा आहे. आता ओम हा शब्द बोलूनच आपल्याला इच्छा व्यक्त करायची करायची आहे आणि देवाधिदेव महादेवांचा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. कारण ओम नमः शिवाय म्हणजे ओम या अक्षरापासूनच चालू होतो आणि ओम हा विश्वाचा मूलभूत आणि पवित्र ध्वनी मानला जातो. जेव्हा ओम या तीन अक्षर वर्णापासून बनलेला असतो आणि ब्रह्माचे प्रतिनिधित्व करतो. जर आपण या शब्दाचा उच्चार करून आपली इच्छा व्यक्त केली तर आपलं शरीर आणि मन जे आहे तर त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपला ताणतणाव कमी होतो आणि शारीरिक मानसिक आरोग्याला अनेक फायदे जे आहेत तर ते मिळत असतात. आणि ओम हा शब्द अतिशय पवित्र असल्यामुळे पवित्र असल्यामुळे पवित्रतेचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला ओम हा शब्द जो आहे तर तो अगोदर बोलायचा आहे आणि जी काही इच्छा असेल तर ती आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो shravan mahina संपण्या अगोदर आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे. अनेक जणांनी हा उपाय करून बघितलेला आहे आणि कित्येक जणांना शुभ फळ देखील या उपायाने मिळालेला आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला ज्यावेळी ज्या दिवशी शक्य होईल, ज्यावेळी शक्य होईल त्यावेळी आवर्जून जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.